नमस्कार मित्रांनो, आता आम्ही श्रीपती बाबा महाराजांच्या समाधीस्थळी जात आहोत.
काय?
भरपूर लोकांची गर्दी आहे. भरपूर भाविक दर्शनासाठी दर्शन करून येत आहेत, दर्शनाला जात आहेत. आणि इथलं वातावरण खूप सुंदर आहे. तर चिंचेची झाडं बहुत आहे, बरीच आहेत. हम्म. गर्दी भरपूर आहे, बाजार पण भरपूर भरला होता. थोड्या वेळाने तुम्हाला बाजारातलं नजारा दाखवीन. आमची मंडळी खूप पुढे गेली आहे, त्याच्यामुळे मी थोडा भराभर भराभर चालतोय. इकडं पेरू बोरं विकायला असतात. येताना पेरूंवर दाव मारावा लागेल. कुठं दोन किलो, कुठं अडीच किलो अशी विक्री होते.
हो, धरा धरा.
मिठाईवाले.
मी काय यांच्यासोबत ते नाही आहे काकी आहे.
चला,
चला चला. ए, चल या.
बाबा महाराजांचा मठ, समाधीस्थल. इथून पुढं समाधीस्थल आहे, त्याचे दर्शन करा.
आणि अं, ती मुंबईवाली.
चला आता आपण घेऊ घेऊ. चिकूची बाग, चिकूची बाग आहे.
शी आली, शिव आली.
चला रे, मी येतोय.
उत्स्फूर्त भाविकांची गर्दी आहे. चिकू लागले नाही हा, चिकू लागले नाही अजून. झाडं जाम मोठे आहेत, कसले येत असतील. दुसरं काहीतरी पीक घेतात इथे याच्यात. हा, ते काय पाईपलाईन टाकलेली आहे ना. हो हो, लय भारी हो. कशी क्रमाने लाईनीत लावलीत बघा, कसली मोठी मोठी झाली झाडं.
तुला पहिल्या बर्थडेला
कटिंग पण केली बघा, कटिंग झाडांची.
कुत्रा आलेला.
हा, आंब्याच्या कलमासारखी कटिंग केली, साईडने खुंटे पण लागले त्याला. जाम भारी आहे.
बर्थडेला आलेले.
एक पूर्ण जवळजवळ एखाद एखाद एकराचं शेत आहे ते, त्याला पूर्ण ते चिकूचंच लागवड आहे आणि मोठी मोठी झाडे आहेत.
ते काय झालं, शोकेस मध्ये होती.
कुठं कुठे चिकू लागलेत ते जमिनीला टेकून देत नसेल तर ही कटिंग करत असतील. मित्रांनो, हे आहे श्रीपती बाबांचं समाधीस्थळ. तिथं भाविक जाऊन दर्शन घेतात आणि श्रीपती बाबांना मनोभावे साकडं घालतात.
काय काय झालं? जाऊ तुला.
तर मी आता मोबाईल बंद करत आहे, कारण इथं अलाउड नाही. श्री क्षेत्र माळुंगा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा महाळुंगे. आता इथं श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात दर्शनासाठी आम्ही जात आहोत. श्रीपती सद्गुरू बाबा श्रीपती बाबांचा कार्तिकी उत्सव आहे, त्यानिमित्ताने आम्ही आज इथे महाळुंगे श्री क्षेत्र महाळुंगे इथं सर्व भक्त मंडळी आलेलो आहोत. आज प्रचंड जनसागर इथं त्यांच्या दर्शनासाठी लोटला आहे. आता इथं आम्ही श्री माणिभद्र दर्शन प्रवेशद्वार या मंदिरात दर्शनासाठी जात आहोत.
खूप गर्दी आहे आणि भक्तीचा सागरच उपलब्ध आहे.
या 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 लक्ष्मी सेलकडे या. कोणतीही वस्तू घ्या, फक्त पन्नास रुपये. या मावशी, या अक्का, या ताई, या काका.
होलसेल बाजार, होलसेल बाजार.
कोणतीही वस्तू.
सेवेकरांना सूचना, आपण पात्र वाढायला सुरुवात करा. पंगत नंबर एक ते आठ सर्व पंक्तींना त्या ठिकाणी पात्र पोहोचतील याची व्यवस्थित व्यवस्था करा.
नवीन नवीन बसू नका, तिकडे तिकडे बसा, त्या ओळी पूर्ण करा, पलीकडे ओळी पूर्ण करा.
पंगत नंबर सात आणि आठ वरच्या बाजूला जागा शिल्लक आहे, आधी व्यवस्थित.